नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मी जिजाऊ बोलते अतिशय सुंदर असे भाषण पाहणार आहोत. नमस्कार बालमित्रांनो. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. तो काळ फार धामधुमीचा होता. महाराष्ट्र चौबाजूंनी शत्रूंनी वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम अत्याचार करीत होते. अशा या काळात लखुजीराव जाधवांच्या घरी म्हाळसाराणीच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न झाले होते. म्हणून हत्तीवरून साखर वाटली. केवढे ते कौतुक हो. आजच्या माझ्या माता बहिणींनो, तुम्ही स्वतः किती जणी आपल्या मुलींचे स्वागत आनंदाने करता? तो हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो. आज मुलींचे जन्मानंतर स्वागत केले जात नाही, ही खंत माझ्या मनाला सतत वाटते. स्वराज्याचा पवित्रा पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हाला लाभले, ही आई जगदंबेची कृपा होय. आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. आमच्या मनात तयार झालेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी शिवबांना ज्ञान, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस्व गुणांचे बाळकडू दिले. राजांनी सुद्धा आमच्या संस्कारांचे फलित केले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्यात कोणत्याही मुलीबाईवरती वाईट नजर टाकायची नाही असा आमचा शिवबा म्हणायचा. आज अगदी चिमुकल्यावरतीही अत्याचार होत आहे. किती वाईट आहे, काय चाललंय काय? खरं तर आज हे सर्व ठिकाणी होणारे वाईट कृत्य बंद होण्यासाठी घराघरात शिवबा जन्माला यायला पाहिजे. आजची स्त्री जर माझ्यासारखी घडली, म्हणजेच जिजाऊंसारखी घडली, तर पुढे शिवबा जन्माला येतील. धन्यवाद.